दहीहंडी उत्सवात तब्बल 5 लाख रुपयांचे मिळणार पहिले बक्षीस. सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशन यांचा संयुक्त उपक्रम. सोलापूर शहरातील सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव जुळे सोलापुरात साजरा होणार आहे. या उत्सवात दहीहंडी स्पर्धा ठेवण्यात आली असून तब्बल 5 लाख रुपयांचे पहिले बक्षीस ठेवण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता जुळे सोलापुरातील भंडारी मैदान येथे या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ उर्फ सोमेश वैद्य तसेच सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज भैया राठोड यांच्या वतीने या दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूरचे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख व आमदार राम सातपुते यांच्या शुभहस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या उत्सवाला सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे आणि धनश्री काडगावकर यांची विशेष उपस्थिती असणार आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.